आज या ठिकाणी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय निलेशजी लंके साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी ही सभा आयोजित केलेली आहे. निलेश लंके साहेबांचा जर सामाजिक आणि राजकीय इतिहास आपण सर्वांनी अगदी जवळून पाहिलेला आहे आणि सर्वांना ज्ञात आहे. पारनेर सारख्या तालुक्यामध्ये सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म झालेल्या निलेश लंके साहेबांनी दोन हजार एकोणीस साली आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं पारनेर नगर विधानसभेतील जनतेच्या खंबीर पाठिंब्यानं सामाजिक कार्याच्या जोरावर त्याच्या जोरावर आणि स्वतःच्या कर्तृत्वावर या ठिकाणी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामधून महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत अत्यंत मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी प्रवेश केला. आणि पाच वर्षाच्या काळामध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये या पारनेर तालुक्याचं एक आगळं वेगळं रूप बदलून टाकलं. शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य माणसांसाठी, तरुणांसाठी मोठा संघर्ष उभा केला आणि त्या ठिकाणी आपला कर्तृत्वाचा एक वेगळा ठसा या महाराष्ट्रामध्ये उमटविला. खरं जर आपण पाहिलं तर जग जागतिक महामारी कोरोनाचं संकट या ठिकाणी या देशामध्ये जगामध्ये आलं. त्यावेळेस अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, घरं ती घरं पूर्ण घराला वंशाचा दिवा सुद्धा राहिला नाही, इतकी वाताहत राज्यात देशात झाली. खऱ्या अर्थानं जर बापाला कोरोना झाला तर मुलगा त्याच्याजवळ जात नव्हता, आईला कोरोना झाला तरी मुलगा त्याच्याजवळ जात नव्हता, नवऱ्याला कोरोना झाला तर बायको त्याच्याजवळ जात नव्हती. लांबून भाकरी दिली जायची, लांबून पाणी दिलं जायचं. एका एका कुटुंबातली आठ आठ दहा दहा माणसं एका वेळेस त्या कोरोनाने गेली. परंतु या ठिकाणी निलेश लंके साहेबांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार नावाचं एक कोरोना आरोग्य केंद्र या पारनेर तालुक्यामध्ये उभा केलं आणि त्या माध्यमातून जिल्ह्यातीलच नव्हे, तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रातल्या कोरोना झालेल्या रुग्णांना त्या ठिकाणी प्रवेश दिला. नुसता प्रवेश दिला नाही तर त्या ठिकाणी स्वतः वैद्यकीय सेवा पुरवण्याचं काम या ठिकाणी डॉक्टरांबरोबर त्यांनी केलं. त्यांच्यातच राहायचं, त्यांच्यातच झोपायचं, त्यांना स्वतःच्या अन्न हाताने अन्न भरवायचं. या ठिकाणी स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेकांना जीवदान देण्याचं काम निलेश लंके साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने एवढं सांगायचंय, जो माणूस स्वतःचा जीव घालून धोक्यात घालून इतरांना जीवदान देतो तो या लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी वाटेल तो त्याग आणि वाटेल तो संघर्ष करण्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी जर सांगायचं झालं तर त्यांनी सामान्यासाठी काम केलं, शेतकरी वर्गासाठी काम केलं. जे अधिकारी वर्ग चुकीच्या पद्धतीने काम करीत होता त्या अधिकाऱ्यांचा टाळकं डोक्यावर आणण्याचं काम केलं. जे सामान्य लोकांना वेठीस धरीत होते त्या अधिकाऱ्यांना योग्य वेळी त्यांनी चाप दिला. आणि अशा प्रकारचा सर्वसामान्यातला माणसातला माणूस, माणसातला देव असा हिरा आदरणीय पवार साहेबांनी शोधून काढला आणि अहमदनगर लोकसभा दक्षिण मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून आपल्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. साहेब, या ठिकाणी मी शब्द देतो, निलेश लंके साहेब ज्या दिवशी निलेश लंके साहेबाचा पुस्तकाचं प्रकाशन पुण्यामध्ये झालं, आपल्या शुभ हस्ते झालं आणि त्या ठिकाणी या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी तुतारी घेतलेला माणूस आहे, त्यांना चिन्ह त्या ठिकाणी चिन्हाची प्रतिकृती त्या ठिकाणी दिली. त्या दिवसापासून या मतदारसंघामध्ये निलेश लंके साहेबाचं एवढं वादळ निर्माण झालं की ते वादळ आता कुणीच थोपू शकणार नाही. त्यामध्ये श्रीगोंदा तालुका सुद्धा साहेब फार मोठ्या आघाडीवर आहे. या ठिकाणी साहेब आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. खरं तर या ठिकाणी साहेबांबद्दल बोलण्यासारखं बी भरपूर आहे. साहेबांनी चौऱ्याऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये वयाची साठ वर्ष सबंध हिंदुस्थानातल्या शेतकऱ्यांसाठी वाटेल तो संघर्ष केला. देशाचे कृषी मंत्री असताना आदरणीय पवार साहेबांनी वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत पुरवण्याचं काम केलं. या ठिकाणी ज्या ज्या वेळेस या देशातला या राज्यातला शेतकरी अडचणीत आला, मग ती भूकंप असेल, दुष्काळ असेल, दुसरी काही आपत्ती असेल, त्या प्रत्येक वेळेस आदरणीय पवार साहेब त्या शेतकऱ्याच्या बांधावरती धावून गेले आणि शेतकऱ्याचं अश्रू पुसण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलं. साहेबांबद्दल सांगण्यासारखं भरपूर आहे, आपल्याला साहेबांचा पूर्ण इतिहास माहित आहे, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं साहेबांच्या बाबतीमध्ये मी एकच या ठिकाणी साहेब आवर्जून या ठिकाणी साहेबांचा उल्लेख करतो. एकोणीसशे त्र्याण्णव साली किल्लारीचा भूकंप झाला आणि ते भूकंप झाल्यानंतर आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेब तीन ते चार तासामध्ये त्या ठिकाणी लातूरला पोहोचले आणि तिथं त्यांनी जे त्या भागाची पाहणी करून जे पुनर्वसन केलं, अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन विभाग साहेबांनी सुरू केला आणि खऱ्या अर्थानं त्या काळापासून आपत्ती व्यवस्थापनाचे जनक जर कोण असतील तर आदरणीय साहेब आहेत. आणि म्हणून सांगायचं एवढंच की त्या काळी त्या काळी अटल बिहारी ज्या वेळेस साहेब मुख्यमंत्री होते त्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरसिंहराव होते आणि विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी होते. परंतु ज्या वेळेस गुजरातचा भूकंप झाला आणि गुजरातच्या भूकंपाच्या वेळेस विरोधी पक्ष असणारे अटल बिहारी वाजपेयी त्या ठिकाणी पंतप्रधान होते. किल्लारीचा अनुभव लक्षात घेता साडेसातशे संसद सदस्यापैकी अटल बिहारी वाजपेयींनी पक्ष न पाहता आदरणीय पवार साहेबांवरती त्या ठिकाणी गुजरातच्या भूकंपाची जबाबदारी टाकली आणि ती साहेबांनी यथार्थ धरून योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी सर्वांचं पुनर्वसन केलं. म्हणजे त्या काळी भाजपचे असलेले पंतप्रधान विरोधकांचा सुद्धा कुठं सन्मान करायचा, त्यांच्या कर्तृत्वाला कुठं वाव द्यायचा हे त्यावेळच्या भाजपच्या पंतप्रधानाला कळत होतं. आणि आजचे पंतप्रधान काय करतात, विरोधकांवरती खोट्या नाट्या केसेस दाखल करायच्या, या ठिकाणी खोट्या नाट्या केसेस दाखल करून विरोधी नेत्यांना या ठिकाणी जेलमध्ये डांबायचं, अशा प्रकारचं कृत्य त्यांचं चालू आहे. म्हणून या ठिकाणी आदरणीय शिवसेनेचे नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी स्वागत करावं. त्यांच्या समेत शिवसेनेचे उपनेते आदरणीय साजन भैया पाचपुते यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि जास्तीचा वेळ न घेता या ठिकाणी आदरणीय साहेबांना एक सांगतो की या ठिकाणी आपणाला आपण अनेक जणांना साहेब मोठा केलं, परंतु वेळ आली की लोक आपणाला सगळी सोडून गेली. परंतु आजही लोक जरी गेलेली असली तरी आम जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. अजूनही तुम्ही नवीन नेतृत्व घडवू शकता. आमच्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राहुल दादा जगताप यांना सुद्धा आपल्या काही माणसांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी आदरणीय राहुल दादांनी सांगितलं, माझं दैवत अडचणीत असताना त्या ठिकाणी मी या दैवताला सोडून जाणार नाही. म्हणून एवढं संकट आलं तरी सुद्धा राहुल दादांनी आपल्याला या ठिकाणी सोडलं नाही, आपल्या पाठीशी भक्कमपणाने उभं राहिले. आणि शेवटी जाताना मी एकच विनंती करतो की आपला सर्वांचे लाडके उमेदवार निलेशजी लंके साहेब यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हे आहे आणि म्हणून या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या बटनापुढं बटन दाबून, चिन्हापुढं बटन दाबून त्या ठिकाणी त्यांना प्रचंड मताने विजय करा अशी विनंती करतो. आणि निलेश लंके साहेबांना सुद्धा एवढी खात्री आहे की मी निश्चितपणाने निवडून येणार आहे. त्यांना एवढा आत्मविश्वास आहे म्हणून ते सातत्याने म्हणतात कम से कम दो लाख, पण आता दोन लाख नाही साहेब, कमसे कम दोन निलेश लंके साहेब म्हणतात, पण या ठिकाणी हे जे वादळ त्यांच्या नावाचं आलेलं आहे त्यामुळे निश्चितपणानं चार जूनला ज्यादा से ज्यादा तीनशे अधिक असं निकाल लागल्याशिवाय राहणार नाही, एवढी आम्हाला खात्री आहे. आणि माझे दोन शब्द संपित. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यानंतर अगदी दोनच मिनिटात काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर यांना विनंती करतो, आपण अगदी दोनच मिनिटात आपले विचार.
या ठिकाणी आजच्या जाहीर सभेचे प्रामुख्याने उपस्थित आकर्षण आणि आपला सर्वांचे जाणते राजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेची मुलूक मैदानी तोफ संजयजी राऊत साहेब, विधिमंडळ पक्षाचे काँग्रेसचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, उपस्थित रोहितदादा पवार साहेब, माजी आमदार राहुलदादा जगताप, आदरणीय घनश्यामांना शेलार, बाबासाहेबजी भोस, उपस्थित साजन भैया पाचपुते, मंचावरचे सर्वांचे नाम नावं मी घेऊ शकतो, आदरणीय व्यासपीठ. आणि फार वेळ साहेब मी या ठिकाणी घेणार नाही, एक दोन ते तीन मिनिटांमध्ये या ठिकाणी माझं मत व्यक्त करणार आहे. आबांनी या ठिकाणी पार्श्वभूमी सांगितली. साहेब, ज्या दिवशी तुम्ही एक जिल्ह्यातला हिरा शोधला आणि आमदार निलेश लंके साहेबांना तिकीट दिलं, त्याच दिवशी समोर बसलेल्या सगळ्या जनतेने ठरवलेलं आहे की त्या ठिकाणी निलेश लंकेंना खासदार त्या ठिकाणी करायचंय. साहेब, या निमित्तानं अत्यंत दुर्दैव आहे साहेब, आमच्या डोळ्याने ही मायबाप जनता बघवत नाही साहेब. पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाची स्थापना या ठिकाणी कोणी केली असेल तर आदरणीय साहेब आपण केली आणि त्या ठिकाणी तुम्ही पक्षाचे सदस्य नाहीत अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते. चाळीस चाळीस आमदार फोडले जाते. साहेब, या देशामध्ये सगळ्यात मोठं पद राष्ट्रपती पद आहे, सगळ्यात मोठं राज्यातलं पद राज्यपाल पद आहे. पण साहेब दुर्दैव बघा की त्या ठिकाणी राज्यपाल पहाटे चार वाजता उठतेत आणि शपथविधी देतेत, राष्ट्रपती रात्री दोन वाजता उठतेत आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं राष्ट्रपती राजवट उठवण्याचं पाप त्या ठिकाणी करतेत. या निमित्तानं कराळे सर आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत. आणि शांततेने या ठिकाणी मित्र एक विचार करा, आबांनी कोविडच्या संदर्भात भूमिका घेतली. आबा एकच सांगल, आबा या ठिकाणी फाळके साहेब एक मिनिटामध्ये आम्ही संपवणार आहोत, पण एकच सांगायचंय साहेब, एक पंच्याऐंशी वर्षाचे साहेब असताना हा द्रष्टा नेता ऐंशी हजार कोटी रुपयाची कर्जमाफी खऱ्या अर्थानं साहेब आपण केली, ही शेतकऱ्यांसाठी केली. किल्लारीचा भूकंप झाला त्यावेळेस त्या ठिकाणी आपण माणसाला खऱ्या अर्थानं साथ देण्याचं काम केलं. आणि फाळके साहेब जाता जाता एक सांगन, ज्यावेळेस कोविड आलता नगरमध्ये बेचाळीस रुग्ण एका दिवशी गेले, त्यावेळेस निलेश लंकेला लोकांच्या डोळ्यातले अश्रू दिसले आणि म्हणून तेहतीस हजार कुटुंब वाचवण्याचं काम लंके साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून आता कोणतीही शक्ती थांबू शकत नाही आणि निश्चित रूपानं निलेश लंके हे खासदार होतील अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी फक्त घोषणा देण्यासाठी अनिल ठवाळ या ठिकाणी उभा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा, शरद चंद्रजी पवार.
साहेबाचा, राहुल गांधी साहेबाचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, संजय राऊत साहेबांचा, बाळासाहेब थोरातांचा. या ठिकाणी फक्त एकच माझी विनंती आपल्या सर्वांना की गेल्या पाच वर्षात ज्यांनी पापाचं काम केलं, एकही काम या मतदारसंघामध्ये केलं नाही आणि ते सुजय विखे पाटील यांना प्रचंड मतांनी पराभूत करावं अशा प्रकारची आपणाला सगळ्याला या ठिकाणी विनंती करतोय. आमचा पालकमंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील हा गल्लीबोळामध्ये फिरतोय. गल्लीबोळात फिरणारा पालकमंत्री महाराष्ट्रात मी पाहिलेला नाही आणि म्हणून निलेश लंके साहेबाला प्रचंड मताने विजय करा अशी आपणाला हात जोडून या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराज, जय शिवराय, जय भीम, जय रोहिदास. धन्यवाद.
या ठिकाणी माझी स्थानिक वक्त्यांना हात जोडून विनंती आहे की इथं आपल्याकडे वक्ते अनेक आहेत, कराळे मास्तर आहेत, आपल्याला संजयजी राऊत साहेबांचं ऐकायचंय, थोरात साहेबांचं ऐकायचंय आणि साहेबांचं भाषण ऐकायचंय. दोन दोन मिनिटांमध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये फक्त या ठिकाणी स्थानिक लो-, नेत्यांनी आपलं म्हणणं मांडावं. रोहित दादा या ठिकाणी बोलणार आहेत, त्यामुळं प्रमुख वक्त्यांना आपण वेळ द्यावा अशी माझी हात जोडून विनंती.
एकच मिनिट तात्यांच्या परवानगीनं या ठिकाणी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि शहराच्या वतीनं या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेचे नगराध्यक्ष मनोहर मनोहरदादा पोटे यांनी अगदी दोनच मिनिटात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज नगर दक्षिणच्या लोकसभा उमेदवार निलेशजी लंके यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं श्रीगोंदा शहरामध्ये उपस्थित देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, राज्याचे नेते थोरात साहेब, शिवसेनेचे नेते राऊत साहेब, त्याचप्रमाणे स्टेजवरील सर्व मान्यवर, या ठिकाणी मी दोनच मिनिटं आपले सर्वांचे घेणार आहेत. मी या ठिकाणी शहराच्या वतीने पवार साहेबांचा असन, थोरात साहेबांचा असन, राऊत साहेबांचा असन, पहिल्यांदाच राऊत साहेब श्रीगोंदा शहरामध्ये आलेत. आपणा सर्वांचं श्रीगोंदा शहरवासियांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी पवार साहेबांनी जो आपल्याला उमेदवार दिलाय, अतिशय माणसातला माणूस आपल्याला दिलाय. मागे जे खासदार होते त्या खासदाराची आणि आपली तर माझ्या माहितीप्रमाणे कधी भेट पण झाली नसन. या ठिकाणी बोलत असताना मी एक आवर्जून उल्लेख करेन, पवार साहेब या ठिकाणी आपण केंद्रात मंत्री असताना पवार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी श्रीगोंदा शहराला घोड धरणावरून डायरेक्ट पाणी पुरवठा योजना साहेब आपल्या माध्यमातून श्रीगोंदा शहरासाठी मंजूर झाली. आज जी योजना मंजूर आपण